रामकृष्ण हरी. वारकरी कीर्तन, प्रवचन, संगीत, भजन, अभंगवाणी, कथा ऐकण्यासाठी भक्ती संगम चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मग जगात महाराज जे दिसत नाही ना ते सत्य आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू.
ब्रह्मसत्य.
आता परब्रह्म भगवान म्हणजे तुकोबाराय अभंगामध्ये म्हणतात साठविला हरी. मग तो राजा असो, तो श्रीमंत असो, तो महाराज असो, नवे नवे महाराज कोणी राजा का असेना, त्याला एकाच लक्षात मरण चुकवायचं असेल त्या परब्रह्म भगवंताला अंतर्गत साठवा. हरी म्हणजे कोण? काही कोण म्हणता देव दिसतो पण कसा आहे माहिती नाही. असे अशी मंडळी आहेत. काही काही दिसत असलं देव हरी तर तो माहित नाही, पण आहे तो कसा आहे ते माहित नाही. हा म्हणून हरी मानणारे वेगळे, हरी न मानणारे वेगळे, हरी आहे हे सांगणारे वेगळे. हरी साठविला हरी, साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्याचे सरली रधार, झाला सफळ व्यापार. हरी आला हाता, हरी आला हाता मागा कैसे भय चिंता, त्याचे सरले रधार, झाला सफळ व्यापार.
झाला सफळ व्यापार.
तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी काही उरोने देउरी, त्याचे सरले रधार, झाला सफळ व्यापार.
आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
आ दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने.
कथेचा विस्तार।
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार। बाबाजी सद्गुरु दास तुका।
जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे करण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कार होनी आता. समचरण सरोजम सांद्र निलाभदामम वाहजगणनी तपाणी मंडना मंडनाना तरुण तुळसीमाळा कंधरम कन्या नेत्रम सदा धवळहासं विठ्ठलं चिंतयामि. नमो राजया विठ्ठला पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी।
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाला तुमचा अनुग्रह लाभला पावन झालो चराचरे।
महावैष्णव अलंकापुरी ज्ञानेश्वर महाराज जगाच्या आत्मउन्नतीसाठी महाराज ही चारी भावांचा फार मोठा आपल्यावर उपकार आहे. साक्षात देवाचे अवतार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, श्रुत आहे, ज्ञानोबाराय महाविष्णूचा अवतार, दादा भगवान शंकराचे अवतार. काय महाराज त्यांचं उपकार आपल्याला कमी पडतील. आपल्यासाठी महाराज पार्ट चेंज केलं, काय कमी होतं का हो? काय त्यांना महाराज मुळाबाळांचं लग्न करायचं होतं का? का जरूर पडली महाराज पार्ट चेंज केला आणि संत रूपामध्ये आले. त्या संतांमध्ये सर्वात श्रेष्ठ आणि ज्येष्ठ माझे ज्ञानोबाराय. ज्ञानदेव वैष्णव मोठा, सर्वात मोठ्यात मोठे वैष्णव माझे ज्ञानोबाराय आहेत.
मोठा
आणि म्हणून ज्ञानोबारायांचं कौतुक करू तेवढी कमी पडेल. काय महाराज उपकार आहेत. अरे सोळावे वर्ष धोक्याचे म्हणतात. हो, आपण म्हणतो सोळावे वर्ष, पण सोळाव्या वर्षामध्ये माझ्या ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्या उद्धारासाठी ज्ञानेश्वरी जगन्मान्य, जगामध्ये महाराजा भरभाटी, आता विज्ञानाची भरारी आहे ना माझ्या ज्ञानेश्वरीपासून आहे.
धोक्याच.
साडेसातशे वर्ष झाले महाराज. माहिती आहे आपल्याला कुरुक्षेत्र युद्ध चालू आहे. युद्धाच्या प्रसंगामध्ये भगवान स्वतः आले होते. राजा, ए ए अरे तू आंधळा आहे, तुला दिव्य दृष्टी देतो. हो, पण तो आत कसा बाहेर कसा? त्याने सांगितलं बाबा मला देऊ नको, माझ्या शिष्याला द्या. शिष्या म्हणजे संजय वाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे हा
संजय वाच समवेत्ता व्यवसाय समवेत्ता व्यवसाय
समवेत उत्सवा मामका पांडवा चैव बरोबर असते आहे संजय आहे.
किम कुर्वत संशय
काय झालं रे, कोण पडला, कोण मेला, कोण गेला? तुमचा मुलगा मारला कुणी? भीमानी. दात खायचा महाराज. हो, दात खायचे म्याक आमचे महाराज सुंदर नाव घ्यायचं त्याचा आहे, मी म्याचा कुठे गेला? हा महाराज म्याक आहे महाराज. सांगण्याचं तात्पर्य कुरुक्षेत्र हस्तिनापूर किती अंतरे जाऊन या, तिथून महाराज त्याला कळायचं पडला, मेला, गेला.
मामका पांडवाचैव किम कुर्वंत संजया. मामका म्हणजे माझी हा आणि माझ्या बंधूची मुलं महाराज युद्धाला कोण पडला तिथून करायचं. ही महाराज बाळाराम शेठ साडेसातशे वर्ष झाली. ते आता जे भरारे नाही महाराज, एका मिनिटामध्ये हा कुठं महाराज अमेरिका, कुठं महाराज दिल्ली, एका मिनिटात.
दिल्ली दिल्ली जपान
हे ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी. म्हणून माझे ज्ञानोबाराय सोळाव्या वर्षामध्ये महाराज ज्ञानेश्वरी लिहून ठेवली. हा ज्ञानोबारायांचा उपकार आहे. अहो ज्ञानोबाराय उपजतच ज्ञानी होते हो. शास्त्रात विधान पाहू गेलं महाराज म्हणतात उपजतच ज्ञानी त्याला साक्ष म्हणतात, त्याला कुटस्थ म्हणतात, त्याला ब्रह्म म्हणतात, सर्वधान सर्व अधिकार. हो ज्ञानोबाराय उपजतात ज्ञानी होते आणि उपादान कारण असतं त्याला अविद्या म्हणतात. त्या दोघांना अधिष्ठान माझे ज्ञानोबाराय. म्हणून वारकरी संप्रदायाचा दंडक माझ्या ज्ञानोबारायांचं दर्शन केलं. आता अभंग आणि कार्यक्रम विठोबा
बार कुमाई बार बार बार
कुमार कुमारी
वा. थोडा परिहार द्यायचा तो असा. परम आदरणीय आमचे गुरुवर्य सद्गुरू गोपाळ बाबा समोर महाराज कीर्तन केलं. मी भाग्यवान आहे, त्यांनी माझं कीर्तन ऐकलं. गोपाळ बाबा तेव्हापासून माझं कीर्तन आहे. हे कीर्तन, ह्या कीर्तनाला महाराज या वर्षी त्रेचाळीस वर्ष पदार्पण करत आहोत. त्रेचाळीस वर्ष म्हणजे महाराज किती तपा झाली? बार चौक अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस
तीन तप पूर्ण झाले.
त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस आणि तीन तपा पूर्ण.
तीन तप पूर्ण झाले.
आता चौथ्या
पूर्ण झालं. चौथा तपा
चौथ्या तपप्राप्तीकडे वाटचाल.
तपाला आपण महाराज पदार्पण करत आहोत. भाग्य आपलं महाराज. अहो गोपाळ बाबांना, आमचे सद्गुरू अण्णा आप्पा मामा बाबांना, सद्गुरू वामन बाबांना अरे आनंद वाटत असेल. हो प्रल्हाद महाराज ही मंडळी स्वर्गात उड्या मारता उड्या, आपल्याला कल्पना नाही महाराज. का माझा कार्यक्रम तेव्हा ठेवला तुम्ही. आज त्रेचाळीस वर्ष सप्ते बंद पडायला लागले महाराज. त्रेचाळीस वर्ष महाराज ग्रामस्थांना आणि महाराज कार्यकर देऊ तेवढे धन्यवाद. टाळी वाजवा त्यांच्यासाठी. वा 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 वा. त्रेचाळीस वर्ष महाराज चला त्याचा नाम जप यज्ञ, त्या यज्ञाचा विठ्ठल मंदिर आमचे वारकरी संप्रदाय विश्रांती माझा आश्रम भर वहाळ वहाळ पनवेल तालुका. भाविक जन जनतेचा आनंद वाटतो की आमच्या येथे साला सालाबादप्रमाणे विठ्ठल मंदिर अक्षय तृतीये निमित्तानं आणि गुरुवार चोवीस तारखेला सुरू झालेला आहे. त्या निमित्तानं आमचे एक वेळ एक तरी अनुभवावी भक्ती. गुरुवार्या वामन बाबा, गुरुदेव अप्पा माऊली आणि गुरुदेव गोपाळ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली चालत आलेला हा नामजप यज्ञ सोहळा याला त्रेचाळीस वर्ष आता होत आहेत आणि आज चव्वेचाळीस वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. त्या निमित्तानं आज माझ्या वाट्याला सेवा आहे. ही सेवा महाराज किती वर्ष झाली विचार करा. आणि ते सेवा होत असताना या उभयतांचा महाराजाचा महाप्रसाद असतो. आणि भाग्यवान म्हणजे आमचे बाळाराम सेठ आणि त्यांच्या गृहलक्ष्मी सकाळीच फोन केला, बाबा यांना याला खरी उत्कंठा म्हणतात. हो, याला खरा महाराज आता का नाही आता काय म्हणजे असं
मिळ मिळमिळीत
शेठ. आणि तुम्हाला दोघांना महाराज उभयतांना उदंड माऊलीने आशीर्वाद द्यावं, तुमचं अंतःकरण शुद्ध पवित्र करावं आणि तुमच्या कोणाची प्रत्येक वेळेला सेवा करून घ्यावं अशी पांडुरंगाला माऊलीने विनंती. अभंगाला सुरुवात.
ठोबा रखुमाई
आनंद वाटतं महाराज. भाग्यवान आमचा हरिभक्ती परायण कौस्तुभ आणि महाराज वडील आणि बाप दोघे बरोबर आलेले आहेत. भाग्यवान आमचे खरोखर आदरणीय, त्यांच्याकडे कीर्तन करतो. पहिल्यापासून सुंदर महाराज मृदंगाचार्य जवळ बसलेले महाराज, माझ्या गुरूंच्या आईच्या वडिलांचे पात्रे मंडळी, देवो तेवढे महाराज प्रल्हाद महाराज, खरोखर तुम्हाला देव देव धन्यवाद. बोलतो असं नाही महाराज, एक वर्ष कीर्तन राहतोय, जाऊ द्या बुवा दुसरा बघू, काय बुवा कमी आहेत का, मग काय प्रेम, काय आदर, काय निष्ठा, काय भाव असेल, त्या भावेचा भावनेचा परिपाक म्हणजे आजचं कीर्तन आहे. डोबा भाग्यवान आमच्या मुक्ताताई, खरोखर महाराज आयुष्य घालवला. माऊली चांगला करणार, वाईट न याचा जरी आता त्रास झाला याचा फळ पुढल्या जन्मात मिळणार आहे, द्यावाच लागेल. अहो नामस्मरण करताना वाईट झाला कोणाचा? हो
नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला. ऐसा कोणी ऐकिला, ऐसा कोणी ऐकिला.
आई केला
आ
वा
आ सांगावी विनवितो तुमसी, सांगा विनवितो तुमसी, ऐसा कोणी
ऐकिला, ऐसा कोणी ऐकिला.
वा,
आ सांगा विनवितो
सांगा विनवितो
तुमसी.
नामस्मरणाची महती महाराज एवढंच आपल्या बरोबर येणार आहे, बाकी सगळा मिथ्या बाजार आहे. हो, सगळा मिथ्या बाजार आहे, सगळा खोटा आहे, सगळा महाराज मिथ्या आहे, खोटं आहे सगळं. हो, महाभारत रामायणामध्ये प्रसंग आला, त्या जनक राजाला महाराज स्वप्न पडलं. जनक राजा, जनक राजा म्हणजे कोण? हो, अरे ज्यांचा नामस्मरण आपण करतोय आणि ते भगवंताचे महाराज सासरे.
रामाचे सासरे.
हो, ते का साधे होते का? काय महाराज, सगळा राज्य ईश्वर जनक राजांचा होता. हो, ज्या ख्वाटवर झोपते ख्वाट सुवर्णाची होती. हा महाराज प्रसाद घेण्याकरता भोजन करायसाठी सुवर्णाची महाराज भांडी, सुवर्णाच्या गादीवर सुवर्णाच्या पलंगावर झोपणारे जनक राजे. मी काय सांगत, सगळा मिथ्या आहे, फक्त कळलं पाहिजे महाराज. काय ना सगळा बाजार आहे, बाजार कोणी नाही रे, कोणी लबाडीचा बाजार आहे सगळा महाराज. म्हणून तुम्हाला हात जोडे विनंती माझी, आपण खरा सोडवण
या संसार नगरी बाजार भरला गबाई, या संसार नगरी बाजार भरला गबाई.
या संसार नगरी बाजार भरला ग बाई, या संसार नगरी बाजार भरला ग बाई.
त्यात सुख नाही, त्यात सुख नाही, या हाताचे सुख कोठे नाही.
आवाज.
या संसार नगरी बाजार भरला गबाई, या संसार नगरी बाजार भरला गबाई.
या संसार नगरी बाजार भरला, हा हा बाजार आहे महाराज. हो, परत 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 महाराज नरदेह मिळणार नाही. कीर्तन भजन प्रवचन कशा करता बाळ, जेणेकरून आपल्या अंतःकरणामध्ये सहा वाघ आहेत शेठ, जे निघाण्याकरता कीर्तन प्रवचन. हो, तिळभर जरी होय ते सगळं काढा, सगळा काढा, एक नामस्मरण एवढाच बरोबर जाणार आहे महाराज.
अभिमान.
हो, सगळा बाजार भरला काय उत्कृष्ट प्रमाण दिला महाराज. आणि म्हणून जनक राजाला महाराज स्वप्न पडलं. मी सांगतो सगळं मिथ्या आहे.
स्वप्नामध्ये जनक राजे, हो जनक राजे भीक मागतायत सगळ्या गल्लोगल्लीला, ओ भिक्षान्न दो माय. अंगावरचे कपडे फाटके, डोक्याला फेटा फाटका, सगळा सदरा फाटके बिगडा, गलो गल्लो गल्लीला भीक मागतायत जनक राजे, भिक्षान्न दो. वेळ नको. तेवढ्यामध्ये त्यांना जाग आली, अरे बापरे. आणि म्हणला मी तर राजा आहे आणि गल्लो गल्लीला महाराज
भीक मागतोय.
भीक मागतो. लगेच सकाळी दरबार भरला, राजा येतो. दरबार भरला, त्यांचा अष्टपैलू महाराज प्रधान होते.
प्रधान मंडळ
प्रधान
अष्टपैलू इकडे या, दरबार भरलेला आहे आणि महाराज जनक राजांच्या प्रधान यांना बाळ माझा प्रश्न आहे, जर प्रश्नाचं उत्तर योग्य दिलं तर ठीक, नाही तर नोकरीतून तुम्हाला घरी पाठवेल. हो, सुरुवात केलेली आहे. हे खरं आहे का हे खरं आहे? स्वप्नामध्ये मी भीक मागत आहे ते खरं आहे का ज्या पलंगावर मी सुवर्णाच्या पलंगावर गादीवर झोपलाय हे खरं आहे? महाराज त्यांचा असणार राष्ट्र पैलू प्रधान कोण उत्तर देतोय? कोण म्हणतो ख्वाटर झोपलेलं बरोबर आहे? <laughs>
स्वप्नात
सगळा बाजार आहे महाराज, सगळा सगळा ह्या जमला नाही कोणाला. हो, त्यांना काढून टाकलेले आहेत सात पैलू. आठवा होता घरी, आणि घरी होता त्यांना महाराज आहे उद्या प्रश्नाचं उत्तर द्यायला यायला पाहिजे. आणि तो निघाला यायला, निघाला घरातून निघाला बरोबर त्याच्या कुशीला भाग्यवान रत्न जन्माला आला होता. त्या त्याच्या मुलाचं नाव अष्टवक्रू.
अष्टावक्र
अष्टवक्रू म्हणजे तो आठ ठिकाणी वाकडा होता.
ऋषी
काय त्यांचं चिंतन सांगावं, आठ ठिकाणी वाकडा होता. वडिलांना विचारलं, महाराज तुम्ही हिरमसला चाललाय, तुम्हाला तुमच्या मुखकमळावर चिन्ह जरा वेगळे, काय काय कारण आहे?
नाराजीचे
काय ना बाळ, ज्यांच्याकडे आपण महाराज नोकरी करतो त्यांचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर दिला ठीक, सात माझे प्राधान्य आउट झालेत, आता मी राहिलो आठवा. उत्तर देण्याकरता निघालेला आहे. भाग्यवान मुलगा महाराज, त्याला पोटातच ज्ञान झालं होतं, हृदयामध्ये काय महाराष्ट्र वक्र चिंतन सांगावं. अष्टवक्रू हो.
काय ज्ञान असेल. आणि त्या वेळेला अष्टावक्र म्हणला, पिताश्री आज तुम्ही जाऊ नका, मीच जातो, मी जात आहे. आणि आला महाराज, वेळ नको, राजवाड्यामध्ये आला. प्रधानजी नाही दिसत म्हणून जनक राजांनी विचारला, बाळ ए तू कोण आहे? जो आठवा असणारा तुमचा प्रधान आता पैलू त्यांचा मुलगा आहे. वडील कुठे आहेत? वडील नाही येणार. अरे उत्तर कोण देणार? मी देणार, उत्तर मी देणार आहे. हे खरं आहे का हे खरं आहे म्हणून. हो. त्या वेळेला जनक राजांनी विचारलं, बाबा मी त्या रात्री झोपेमध्ये भीक मागत होतो, भीक मागणार राजा सत्य आहे या खोटवर झोपल्या राजा सत्य आहे? त्या अष्टवक्रुने महाराज मला मला माफ करा, पण ती शिवी शास्त्रात नाही बरं. त्यांनी सांगितलं त्या मुलाने, महाराजे तुम्ही मूर्ख आहात, ही शास्त्रात नाही, इतर शास्त्रातल्या शिव्या आहेत, हे साधी शिवी नाही महाराज. मूर्ख म्हणजे काय झालं? काय झालं? नीट ऐका, कानावरचा गाडा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर. रात्री तुम्हाला स्वप्न पडलेलं आहे, स्वप्नामध्ये महाराज तुम्ही भीक मागत आहेत. भीक मागणारा राजा खोटा आहे, गादीवर बसणारा राजा खोटा आहे. मग जगात महाराज जे दिसत नाही ना ते सत्य आहे.